माझं नाव ॲडव्होकेट सुमित देवीदास पोटे. त्याच्यामध्ये पोलिसांनी दत्ता गाडेची पोलीस कस्टडी मागितली होती आणि ती कस्टडी जी मागितली होती तर त्याच्यावरती इथून मागे असणारे जे गुन्हे दाखल आहेत त्याच्या बेसवरती मागितली होती. पण सदरचे जे गुन्हे होते तर त्याच्यामध्ये तो ऑलरेडी जामीनवरती मुक्त आहे आणि त्याची ट्रायल ऑलरेडी कंडक्ट आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही गु गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा झालेली नाही आहे. आणि त्यानंतरून पोलिसांनी त्या ठिकाणी सराईत असं सांगितलं होतं, तो आरोपी सराईत आहे. आरोपीला सराईत तेव्हाच म्हणता येईल ज्यावेळेस त्याच्यावरती जो गुन्हा आहे तो सिद्ध झालेला आहे, तर त्यावेळेस त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येईल. आणि त्यानंतर त्याचे कपडे आणि मोबाईल सीज करायचा आहे म्हणून त्यासाठी पी सी मागितली होती आणि त्याबरोबर वैद्यकीय तपासणी त्यांना करायची होती. तर आमचं आर्ग्युमेंट असं होतं की त्या ठिकाणी दोन दिवसाची पी सी त्यांना सफिशियंट आहे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मोबाईल आणि कपडे जप्त करण्यासाठी.
बचाव तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती केला?
साहेब, टी आय परेडच्या वरनं बचाव केला. जे म- मगाशी तुम्ही सांगितलं की तो फरार होता, तो फरार नव्हता, अननोन आहे. आज त्याला कोर्टात आणताना बुरखा आणला. बुरखा जेव्हा घालतात जेव्हा एफ आय आरमध्ये नाव नसतं. आम्ही कोर्टाला मेन सांगितलं, कोर्ट म्हणलं की टी I परेडसाठी सगळ्यांनी बाहेर जावा, कुणी नसा. मग मी मेहरबान कोर्टाला सांगितलं, नोटीस केलं की ज्युडिशियल नोट घेण्यात यावी. ह्याच्यामध्ये ऑलरेडी पेपरला ह्याला त्याचा चेहरा दाखवला व त्याचं नाव घोषित केलं, तर हा टी आय परेडचा प्रश्न नाही राहिलेला. हा अननोन म्हणून नाही, ह्याचं नाव रिलीज झालंय. हे जेव्हा बुरखा करून होता तो अननोन म्हणून असतो.
तुम्ही आरोपीशी बोलला दत्ता गाडेशी, तर त्यांनी काय सांगितलं?
आता आरोपीने अशी माहिती दिलेली आहे की सदरची जी तरुणी आहे तिचा आणि त्याचा एक महिन्यापासूनचं ओळख आहे आणि त्यानंतरून त्याने कुठलीही प्रकारची तिला बळजबरी केलेली नाही आहे. त्या ती स्वतःहून त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण आपल्याला दिसून येतं की तो कुठेही त्याला हाताला धरून काही ओढत नाही किंवा काही नाही होते. त्यानंतरून तो आधी उतरतो आणि ती नंतर न येते आणि कुठेही प्रकारे काय येताना तिचा काय आरडाओरडा दिसत नाही त्याच्यामध्ये, ती पण रिलॅक्समध्ये येत आहे.
नाही, पण ती घाबरलेली आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. असू शकते धक्क्यामध्ये ती.
जर घाबरली होती तर पन्नास मीटर अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन होतं किंवा तिच्याकडे जर मोबाईल होता तर शंभर नंबर किंवा एकशे बाराला ती कॉल करू शकत होती. त्याचबरोबर ती आगार व्यवस्थापकाला सुद्धा संपर्क करू शकत होती आणि जर त्या तिला त्या ठिकाणी बस कुठे लागते हेच तिला माहिती करून घ्यायचं होतं तर त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकाने चौकशी कक्ष केले, त्या ठिकाणी ती विचारू शक विचारणा करू शकत होती की बस कुठे लागेल. आणि ती जी बस आहे ती बऱ्याच दिवसापासून बंद अवस्थेत असं आम्हाला कळलंय. तर ती बंद अवस्थेत अशी बस आहे की त्या ठिकाणी लगेच कळतंय की ती बंद बस जी आहे ती पूर्णपणे बंद अवस्थेमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये चढायचं का नाही हेच लगेच कळ कळतं त्याच्यामध्ये आपल्याला.
नाही, पण पोलिसांचं असं सांगणं, आता पोलिसांचं वर्जन आहे की त्यांनी तिला सांगितलं आणि दिशाभूल केली की ही बस इकडे इकडे जाईल म्हणून आणि तू त्या बसमध्ये गेलीस तर तू तुझ्या गावी पोहोचशील, अशी दिशाभूल केली. तिच्या या विश्वासाचा त्यांनी गैरफायदा घेतला.
सर, ह्याच्यामध्ये काय झालं, ती शिक्षित आहे. स्वतः पोलिसांनी एक स्टेटमेंट दिलं की ती जॉब करते आणि काम करते, तिला रेग्युलर जायचंय, सोलापूर बस स्टॉपवर जायचं असं पहिलं वाक्य घेतलं आणि नंतर म्हणले तिला सातारा जायचंय. पोलिसांनी सांगताना सांगितलं तिला सोलापूरला जायचंय आणि नंतर म्हणले सातारा जायचंय. ती स्वतः विक्टीमच आहे. जर शिक्षित असताना तिला ऑलरेडी ॲप आहे, जॉब करते, तिला कुठं बस थांबते या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ऑलरेडी जर स्टेटमेंटमध्ये बघितलं की व्हिडिओ स्टेटस जेव्हा स्टेट येईन त्यामध्ये स्वतः ती गेलेली.
बर, आता मला सांगा की मग तुम्ही म्हणताय की जर बलात्कार झालाच नाही, संमतीने झाला, तर मग हा आरोपी पळून का गेला?
त्यामध्ये आम्ही मेहरबान कोर्टाची परवानगी घेतल्यानंतर मी आरोपीसोबत चर्चा केली, त्यावेळेस आरोपीने सांगितलं की त्या ठिकाणी जे काय झालं ते पूर्ण कन्सेंटने झालेलं आहे आणि त्या महिला
मग तो पळून का गेला?
नाही, त्याचं म्हणणं असं आहे की मी त्या ठिकाणी थांबलेलो होतो बराच वेळ, त्यानंतर गावात आलोय मी मी गावात आलोय कारण मी तिला पैसे दिलेले आहेत, कन्सेंटनी झालेलं आहे, त्यामुळे तो त्याच्या गावात आला.
तो पळून नाही गेला, अननोन.
जर त्याला पळून जायचं असतं तो त्याच्या गावात आला नसता. जर विदाऊट कन्सेंट नसता तो गावात कशाला आला असता? तो तो लांब कुठेतरी फरार झाला असता.
नाही, पण आता दोन दिवस तीन दिवस सगळे पोलीस शोधत होते उसाच्या शेतांमध्ये, सगळ्या कॅनॉलच्या आजूबाजूला, तर मग तो का पोलिसांच्या समोर येत नव्हता जर काही त्यांनी केलेलं नाहीये?
आता त्याच्यामध्ये काय झालं की एकदमच अचानकपणे छावणीचं स्वरूप त्या गावाला आलं, आल्यामुळे त्याला कुठेतरी असं भीती वाटली की आता काय होतंय, आणि त्यामुळे तो थोडासा बिथरल्यामुळे तो त्या ठिकाणी तो पळत होता.
साहेब, तुम्ही जे प्रश्न विचारला की पळून गेला पळून गेला, साहेब पळून गेला असता तर त्याला बुरखा घालून घेतला नसता, बिना बुरख्याचा आणला असता.
हो,
एक प्रोसेस आहे की एफ I आरमध्ये नाव असतं तर, पण ते पळून झाला नाही हा शब्द पळून जाण्याचा नाही, पळून गेला नाही तो, कारण F I R yes yes त्याच्यामुळे सांगितलं.
नाही, ठीक, बरोबर आहे. तुम्ही नाही, तो टेक्निकल टर्म झाली की बुरखा घातला नाही घातला, पण पोलीस तर शोधतायत दोन तीन दिवसांपासून, माध्यमांमधून सगळ्या चर्चा आहेत.
नाही नाही हा मग त्यांनी ते हा त्या चर्चे.
त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला असंही पोलिसांनी सांगितलं. तुम्हाला काही सांगितलं का या बाबतीत त्यांनी?
नाही, आत्महत्येबाबत नाही सांगितलेलं त्यांनी, पण तो स्वतःहून सरे म्हणजे एका जागेत थांबलेला होता, त्या ठिकाणी तो मिळून आलेला आहे. ते काय असं नाही की का त्याला पोलिसांनी एकदमच पकडला, तो त्या ठिकाणी थांबलेला होता आणि तो त्या ठिकाणी मिळून आलेला आहे त्यांना. तो स्वतःहून सरेंडर सुद्धा झाले असं म्हणता येईल त्याच्यामध्ये आपल्याला.
अच्छा, म्हणजे तो पळालाच नव्हता.
नाही नाही, पळा पळाला म्हणजे तो लपत होता त्या ठिकाणी, पण ज्यावेळेस त्याला कळलं की आता आपल्याला कुठेतरी सरेंडर व्हावं लागणार नाही.